हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. मुलांना काहीतरी गोड आणि खायची इच्छा झाली तर तुम्ही नेहमी गुलगुले बनवते, पण गव्हाच्या पिठाचे. परंतु आज आपण एका नवीन पद्धतीने मस्त अगदी छान असे रव्याचे गुलगुले बनवत, रवा आणि साखरचे. नेहमी आपण गूळ आणि गव्हाच्या पिठाचे गुलगुले बनवतो, आज आपण रवा आणि साखरेचे गुलगुले बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक भांडं घेतलं आहे, तर त्यामध्ये आपण रवा घेऊया. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यापेक्षा छोटी वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे, थंड दूध आहे. आता छान हे मिक्स करून घेऊया. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर छान विरघळली पाहिजे आणि रवा पण छान असा फुलून आला पाहिजे. आपण साखर, रवा आणि दूध छान मिक्स करून घेतलं, पाहू शकता तुम्ही. तर छान याच्यामध्ये आपण छोटी अर्धी वाटी आपण यात गव्हाचं पीठ ॲड करूया. पहा, या पद्धतीने तुम्ही गुलगुले बनवा, खूप मस्त लागतात. आता हे पण छान आपण मिक्स करून घेऊया. आपण गव्हाचं पीठ टाकून मस्त छान मिक्स केलं आहे. आता यामध्ये आपण खायचा सोडा एक चुटकीभर टाकून घेऊया आणि छान याला आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून आपण याला एक 10 मिनटं असंच झाकून ठेवूया. पहा, आपण 10 मिनटं छान असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. पाहू शकताय मस्त असं घट्ट झालेलं आहे, रवा छान असा फुलून आलेला आहे. पहा, आता यामध्ये आपण वेलची आणि बडीशेप छान असं मिक्सरला असं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे, जाडसर असं. आता हे टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल छान गरम केलेलं आहे. आपण बॅटर तयार आहे. आता एक वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि पाण्यात हात बुडवायचा आणि छान असे हे गुलगुले असे सोडून घ्यायचे. पहा, या पद्धतीने आपण सर्व गुलगुले छान असे सोडून घेऊया. आपण सर्व गुलगुले याच्यात सोडून घेतले तेलामध्ये. तर छान याला आपण कमी गॅसवर छान असं फ्राय करून घेऊया. मस्त अगदी सॉफ्ट आणि वरण कुरकुरीत आतनं एकदम सॉफ्ट आपले जाळीदार गुलगुले तयार होतात. याला छान असं फ्राय करून घेऊया. पहा, व्यवस्थित आपले गुलगुले छान असे फ्राय झालेले आहेत. चला तर काढून घेऊया. पहा, तयार आहेत आपले गुलगुले, मस्त अगदी छान. आपण एका नवीन पद्धतीने तयार केलेले आहेत. पहा, तुम्ही कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.